महाविकास आघाडीचे आम्ही सर्व प्रमुख लोक आज बार्शी शहर आणि कारण आपल्याला माहितीये की काँग्रेसचे काँग्रेस पवार बार्शी तालुक्याचे शांताराम व चाकी गाडी ही जाळण्यामध्ये गाड़, आली आणि ही गाडी जाळी आणि हि पार्श्वभूमी पण आपल्याला माहिती आहे की जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता महिन्याभराखाली त्या व्हिडिओशी संबंधित जी काही बिघाड केली कुठल्या व्यक्तीने त्या व्हिडिओ संबंधित हे आम्हाला आमच्या सर्वांचा आम्हाला ठामपणे मी सांगू शकतो आम्ही पदाधिकारी की राजकीय गुंडागर्दी बारशी जी सुरू आहे ते कुठेतरी थांबली पाहिजे आणि आज त्यांच्या घरापर्यंत जर गुंड पोचत असतील आणि गाड्या जाळत असतील तर खूप चुकीची गोष्ट आहे आणि याच्या संदर्भात जे कोण गुन्हेगार असतील आरोपी असतील त्यांना तात्काळ पोलिसांनी अटक करावी ही आमच्या पूर्णपणे सर्वांच्या वतीने आम्ही मागणी साहेबांपासून आग्रह करतो तुकडे साहेबांशी चर्चा करत असताना आम्ही त्यांना सांगितलं की या बारशी शहरात कायद्याचा धाक राहिला पाहिजे कायदा म्हणून पोलिसांनी याची योग्य अंमलबजावणी जर केली तर अशा गुन्हेगारी करून त्यांना आळा बसू शकतो झालेली घटना अत्यंत दुर्दै दुर्दैवी आणि चुकीची आहे या घटनेची पार्श्वभूमी सगळ्यांना माहीत आहे त्या पार्श्वभूमीवर या पुढच्या काळात अशी कुठलीही घटना घडता कामा नये याची काळजी पोलिसांनी घेणं गरजेचं आहे त्यांनी या ठिकाणी बार्शी शहरातले बंद असलेले कॅमेरे त्याचाही विषय साहेबांनी सांगितला त्या पार्श्वभूमीवर आम्ही आमदार चर्चा त्या स्टेशनला कॅमेरे शहरात कार्यान्वित करण्यासाठी काही शासकीय मदत करता येते का याची उपाययोजना करूया मात्र हे प्रकार थांबले पाहिजे यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलण्याची गरज आहे शरद पवारांनी ट्विट करत असा आरोप केलाय की प्रशासनावर मध्यंतरी बार्शी शहरात जो व्हायरल झाला तो आणि जाळपो प्रकरण वरच्यावर बार्शी शहरात आहे तर मग कुठेतरी प्रशासन का गप्प आहे का पुन्हा एकदा संतोष देशमुख सारखं प्रकरण होईची प्रशासन वाढ आहे का असा गंभीर आरोप रोहित पवारांनी ट्विट करत केला जमीन प्रकरण नोंद आहे त्याचा तपास चालू आहे तपास ज्यावेळेस पूर्ण होईल होईल ते कळवलं जाईल सध्या